मित्रांनो, आपल्याला जर कॅनवा ॲपवरती जर एडिटिंग करायची म्हटलं तर बघा, आता मी स्क्रीनवरती ओपन करते कॅनवा ॲप. कॅनवा ॲप हा खूप छान आणि सुंदर असा ॲप आहे. याच्यावरती कुठल्याही प्रकारची जी काही आपल्याला एडिटिंग म्हटलं, जे व्हिडिओ एडिटिंग पण असो, रील एडिटिंग असो किंवा ग्राफिक डिझायनिंग असो, तर या सगळ्या प्रकारचे जे एडिटिंग आहे खूप छान आणि सुंदर पद्धतीने आपल्याला याच्यावरती एडिट करता येतात. तुम्ही बघू शकता की मी जे एडिट आजपर्यंत केलेले आहे, सी वॉलवरती बघा क्लिक करते. सी वॉलवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता की इकडं जे आहेत ना, या सगळ्या आपल्या डिझायनिंग आहेत, तर त्या अशा पद्धतीने आपल्याला दिसतात आणि छान अशी त्याची एडिटिंग मी केलेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हाला जर एडिटिंग करायची म्हटलं तर तुम्ही कॅनवावरती नक्कीच प्रॅक्टिस करून तुम्ही तुमची एडिटिंग करू शकता. तर बघा, यूट्यूबसाठी जे काही YouTube channel असेल तर यूट्यूबसाठी जर आपल्याला बॅनर बनवायचा असेल तर यूट्यूब बॅनर इकडे तुम्ही बघू शकता की त्याच्यावरती यूट्यूब बॅनर नाव दिलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करा. इंस्टाग्राम पोस्टसाठी जर तुम्हाला बनवायचं असेल तर इंस्टाग्रामवरती क्लिक करा. यूट्यूबसाठी जर तुम्हाला करायचं असेल तर यूट्यूबसाठी करा. जर तुम्ही सोशल मीडिया इंस्टाग्राम, फेसबुक, गुगलसाठी जर करत असाल तर सोशल मीडियावरती करा. आणि जर व्हिडिओ असेल तुमचा व्हिडिओ, तर ह्या व्हिडिओवरती जर तुम्हाला कुठली एडिटिंग करायची असेल तर तुम्ही इकडे एडिटिंग करू शकता किंवा इकडलेही व्हिडिओ घेऊन त्याच्यामध्ये आपले जे काही कंटेंट आहे तो ॲड करून आपण याच्यावरती सुद्धा व्हिडिओ चालवू शकतो. तर बघा, आपण हा जो 6 सेकंदाचा व्हिडिओ आहे, तर बघा अशा पद्धतीने जर ह्या व्हिडिओला आपल्याला वाढवायचं असेल तर अशा पद्धतीने आपण इकडे वाढवू शकतो किंवा कमी करायचं असेल तर त्याच व्हिडिओवरती क्लिक करून आपण कमी जास्त करू शकतो. किंवा याच्यावरती जर तुम्हाला ही जी नावं दिसतात ते, आता बघा ही जी नावं आहेत ही नावंसुद्धा आपल्याला डिलीट करता येतात. हे बघा, ही मी नाव डिलीट केलेलं आहे. ही सुद्धा जर तुम्हाला डिलीट करायचं असेल तर हे सुद्धा तुम्ही डिलीट करू शकता किंवा हे स्मॉल करायचं असेल स्मॉल करू शकता. हे जे आहे ही जी आहे ना, ही दुसऱ्यांची नावं आहे, ही आपल्याला नको आहे, ते आपण डिलीट करूया आणि आपण आपल्या पद्धतीने नावं आपली एडिट करूया. जर तुम्हाला नावं एडिट करायची म्हटलं तर तुम्हाला मी वेळोवेळी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की टॅक्सवरती जायचं, टॅक्सवरती गेल्याच्या नंतर ॲड हेडिंगवर जायचं, ॲड हेडिंगवरती गेल्याच्या नंतर आपल्याला जे नाव सर्च करायचं, जे नाव टाकायचं आहे ते नाव टाकू शकतो. बघा आता मी टाकते DK digital service, ठीक आहे. तर मी हे टाकलेलं आहे. तर आता मला काय करायचं आहे, याच्यात थोडीशी साईज वाढवायची आहे आणि हे जे मोरपंख आहे याची साईज कमी करायची आहे. थोडंसं आपण त्याला खाली घेऊया कारण तो कमी दिसत आहे म्हणून. आणि आपल्याला इकडे या पद्धतीने असं त्याला एडिट करून इकडे सोडायचं आहे. तर आता तुम्हाला माहीत आहे का कलर जर चेंज करायचं म्हटलं तर ई वरती क्लिक करून वरती जाणाऱ्या बाणावरती आपण क्लिक करूया.
आणि वरती जाणाऱ्या बाणावरती आपण क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला हवा तसा कलर इकडे चॉईस करता येतो. जो तुम्हाला कलर हवा आहे ना तो कलर तुम्ही इकडे घ्या. बघा, व्हाईट कलर जो उठून दिसेल ना आपल्याला तोच कलर आपल्याला यूज करायचा आहे. इकडे रेड कलर, तर आपल्याला हाच कलर जरा छान वाटत आहे, जो काही ग्रीन कलर आहे हा, तर आपण हेच ठेवूया आपण इकडे याला अशा पद्धतीने. आणि अजून जर तुम्हाला काही याच्यावरती ॲड करायचं म्हटलं तर पुन्हा एकदा टॅक्समध्ये जायचं. टॅक्समधून आपल्याला तिकडे जर आपण स्क्रीनवरती केले ना तर हवं तसं आपल्याला नावं मिळतात. पण मी आता जस्ट तुमच्या माहितीसाठी आपल्याला थोडक्यात सांगते. तर काय करायचं, या टॅक्सवरती आपण क्लिक केल्याच्या नंतर Online marketing असं नाव टाकूया आणि ह्या नावाला आपण स्मॉल करूया, किंवा आपल्याला जर इकडे असं सेपरेट नाव टाकायचं म्हटलं तर सेपरेट पण आपण टाकू शकतो. आणि आपल्याला ह्याच्यावरती क्लिक करून अशा पद्धतीने त्याची साईज वाढवायची आणि याला पण आपल्याला या साईजवरती वाढवून अशा पद्धतीने इकडे ठेवायचे. आणि आता आपल्याला हे चालू करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हवी तशी नावं आपण तिकडे ॲड करू शकतो. ह्याला जर आपल्याला स्मॉल करायचं असेल स्मॉल करा, बिग करायचं असेल तर बिग करा, किंवा आपल्याला इकडे जर ह्या प्लसवरती आपण जर क्लिक केलं तर प्लसवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला गॅलरीमधून जर एखादा व्हिडिओ हवा असेल तर गॅलरीमधून पण तुम्ही व्हिडिओ घेऊन तिकडे अपलोड करू शकता. किंवा जर आपल्याला गॅलरीमधून नसेल हवा, एलिमेंट्समधून हवा असेल तर एलिमेंट्समधून पण तुम्ही इकडे वरती जे आहे ना ते सर्च करू शकता आणि हवा तसा व्हिडिओ घेऊ शकता. तुम्ही बघा की इकडे बॅकग्राऊंड घेतलेला आहे, जे जे आपण यूज करतो ना ते ते सगळं इकडे दाखवतं. मग जसं तुम्हाला हवं आहे ना तसं इकडे एडिटिंग करता येते. बॅकग्राऊंड आहे, जर तुम्ही बिझनेससाठी करत असाल तर बिझनेससाठी आहे, हे सगळ्या गोष्टी सोशल मीडियासाठी आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही यूज करून स्वतः कुठे ना कुठेतरी स्वतःचं मार्केटिंग वाढवू शकता, स्वतःचा फायदा करून घेऊ शकता. आणि आपल्याला बिझनेस वाढीसाठी हा एकमेव उपाय आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी. आपण अशाच पद्धतीने जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन आपला बिझनेस वाढवूया. तर मित्रांनो बघा, जर अशा पद्धतीने तुम्ही नवीन नवीन व्हिडिओ तयार करू शकता. तुम्हाला इकडे हा बनवलेला आहे, याच्यावरती जर तुम्हाला नाव वगैरे ॲड करायची म्हटलं तर तुम्ही करू शकता, किंवा तुम्ही गॅलरीमधून घेऊ शकता, एलिमेंट्समधून घेऊ शकता, हवं ते टॅक्स टाकू शकता, अपलोड्स करू शकता. तर आता काय करायचं आहे, मला वरती जाणाऱ्या बाणावरती क्लिक करायचं, डाउनलोडवरती क्लिक करायचं आणि डाउनलोडवरती क्लिक केल्याच्या नंतर ह्या डाउनलोडवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर ते आपोआप डाउनलोड होऊन जातं. तर हां, तर आता तुम्ही बघू शकता की हे डाउनलोड होत आहे. तर डाउनलोड झाल्याच्या नंतर याला काय करायचं की इकडे आपले व्हॉट्सअप किंवा Facebook, Instagram अशी नावं येतात. तर त्या नावावरती क्लिक केल्याच्या नंतर काय करायचं की ते नावं आपल्याला आपल्या व्हॉट्सअपला येऊन जातात. तर अशा पद्धतीने आपल्याला ही एडिटिंग करायची आहे. ग्राफिक डिझायनिंग असो, व्हिडिओ एडिटिंग असो, कुठलाही पार्ट जर एडिट करायचं म्हटलं तर कॅनवावरती अतिशय सोप्या पद्धतीने आपण एडिट करू शकतो. तर मित्रांनो बघा, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर तुम्ही बघा की आता सगळ्या प्रकारचे जे आपले फंक्शन ओपन झालेले आहे, ॲप ओपन झालेले आहे, तर जिकडे तुम्हाला पाठवायचं आहे ना तिकडे तुम्ही पाठवू शकता.